जून महिना सुरू होताच प्रत्येक वारकऱ्याला, प्रत्येक पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्ताला ओढ लागते ती आषाढी वारीची. तर बांधवांनो, आळंदीवरून संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो पालखी सोहळा निघतो म्हणजे प्रस्थान होतं, या सोहळ्याचं वेळापत्रक आज आपण जाणून घेणार आहोत. पालखी सोहळा कुठे कुठे मुक्काम असतो, कुठे रिंगण असतं, हे सगळं या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. माणसानं जीवन जगावं कसं, माणसाने माणसाशी वागावं कसं, बोलावं कसं आणि देवाची भक्ती करावी कशी, सगळा हा संदेश जो आहे, सगळी माहिती आहे ते आपल्याला माऊलींच्या पालखीमध्ये गेल्यानंतर मिळते. बघा, पालखीमध्ये सहभागी झाल्यानंतर, माऊलींच्या वारी केल्यानंतर जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होते. एवढी ताकद माऊलींच्या पालखीच्या सोहळ्यामध्ये बघा सहभागी झाल्यानंतर मिळते. वर्षभरासाठी जीवन जगावं कसं ही एक ऊर्जा त्या ठिकाणी मिळते. प्रत्येक जाणारा वारकरी, लाखो वारकरी असतात. त्या अखंड विश्वाला सुद्धा प्रश्न पडलाय की एवढी लोक एकत्र जमा कशी होतात? कुठलंही म्हणजे पत्रिका नाही, बोलावणं नाही, काही नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये एकच इच्छा असते, ओढ असते की पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता पंढरपूरच्या दिशेने ही पावलं चाललेली असतात. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं वेळापत्रक म्हणजेच कोठे कोठे मुक्काम असतो, कोठे रिंगण असतं, हे सगळं या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. या सोहळ्याचं जे वेळापत्रक आहे हे जाहीर करण्यात आलं आहे. बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो आषाढी वारीचा सोहळा असतो याच्यामध्ये 8 पालख्या असतात आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींचा हा पालखी सोहळा. तर मंदिर समितीकडून आषाढी यात्रेसाठी परंपरेप्रमाणे पंढरपूरमध्ये माऊली मठामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची एक बैठक संपन्न झाली आणि त्यामध्ये घेण्यात येणाऱ्या निर्णयानुसार संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं जे प्रस्थान आहे 29 जूनला होणार आहे आणि 17 जुलैला आपल्या आषाढी एकादश, ज्येष्ठ वैद्य अष्टमीला 29 जून म्हणजे शनिवारी सायंकाळी 4 वाजता हे प्रस्थान होणार आहे माऊलींच्या पालखीचं आणि पंढरपूरच्या दिशेनं लाखो वारकरी जाणार आहेत. तर बांधवांनो, पहिला मुक्काम आळंदीमध्ये दर्शन मंडपामध्ये इमारत गांधीवाडा या ठिकाणी होतो आणि त्यानंतर 30 जूनला हा पालखी सोहळा पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ होतो. म्हणजे 30 जून आणि 1 जुलैला पालखीचा मुक्काम पुण्यात असतो. आणि ही जी माहिती आहे ती ज्ञानेश्वर माऊली देवस्थान आळंदी यांच्याकडून देण्यात आली आहे. आणि 2 जुलैला सकाळी सासवडमध्ये पालखी मार्गस्थ होते. म्हणजे 2 जुलै आणि 3 जुलै सासवड या ठिकाणी हा पालखी सोहळा आपला मुक्कामी असतो. नंतर 4 जुलैचा जो मुक्काम आहे तो जेजुरीमध्ये असतो. आणि दरवर्षी पालखी जेजुरीच्या वेशीवर आल्यानंतर त्या ठिकाणी माऊलींच्या पालखीवर भंडाऱ्याची उधळण केली जाते. असं एक त्या ठिकाणी दृश्य निर्माण होतं की जेजुरीचा खंडेराया ज्ञानेश्वर माऊलींच्या अंगावरती भंडाराच फेकतात. संपूर्ण जेजुरी ही सोन्याची दिसून येते. त्या सुंदर दृश्य त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. आणि जेजुरीचा मुक्काम झाल्यानंतर 5 जुलैला वाल्हा निरा करून पालखी बघा 6 आणि 7 जुलैला लोणंद येथे पालखी मुक्कामी असते. 8 जुलैला तरडगावमध्ये माऊलींच्या पालखीचा मुक्काम असतो. 9 जुलैला फलटण येथे असते पालखी मुक्काम. 9 जुलैला फलटणचा मुक्काम संपल्यानंतर 10 जुलैला बरड या ठिकाणी मुक्काम असतो. नंतर 11 जुलैला नातेपुते येथे पालखी सोहळा असतो. त्याच्यानंतर 12 जुलैला माळशिरस येथे मुक्काम असतो माऊलींच्या पालखीचा. त्यानंतर 13 जुलैला वेळापूर येथे मुक्काम असतो. आणि याच्यानंतर 14 जुलैला भंडी शेगाव, त्या ठिकाणी भेंडी शेगाव सुद्धा असं म्हणतात, त्या ठिकाणी मुक्काम असतो. आणि बांधवांनो, शेवटचा मुक्काम म्हणजेच माऊलींच्या पालखीचा शेवटचा टप्पा हा 15 जुलैला वाखरी येथे असतो. तर बांधवांनो, आता आपण पाहणार आहोत जी महत्वाचा रिंगण कुठे कुठे असतं बघा. तर 8 जुलैला चांदोबाचा लिंब पहिलं उभं रिंगण त्या ठिकाणी होतं. याच्यानंतर 12 जुलैला पुरंदवडे या ठिकाणी पहिलं गोल रिंगण होतं. आणि याच्यानंतर 13 जुलैला खुडूस फाटा या ठिकाणी दुसरं गोल रिंगण होतं. 14 जुलैला ठाकूर बुवांची समाधी या ठिकाणी तिसरं गोल रिंगण होतं. आणि याच ठिकाणी बंधुभेट होते. सोपानदेव यांची पालखी आणि माऊलींची पालखी बंधुभेट त्या ठिकाणी होते बघा. अक्षरशः हा सोहळा बंधुभेटीचा पाहून वारकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू त्या ठिकाणी येतात. स्वर्ग सुखाचा आनंद मिळतो हा सोहळा पाहून. आणि याच्यानंतर 15 जुलैला बाजीरावची विहीर दुसरं उभं रिंगण आणि चौथं गोल रिंगण त्या ठिकाणी होतं. आणि याच्यानंतर 16 तारखेला शेवटचा टप्पा माऊलींच्या पालखीचा म्हणजेच वाखरी या ठिकाणी पादुकाजवळ तिसरं उभं रिंगण होतं. आणि या ठिकाणी सुद्धा बांधवांनो, हे रिंगण पाहिल्यानंतर माऊलींच्या की अक्षरशः स्वर्ग सुखाचा आनंद होतो. एवढं सुंदर असा हा सोहळा त्या ठिकाणी पाहावयास मिळतो आपल्याला. तर बांधवांनो, 20 जुलैपर्यंत हा सोहळा पंढरपूरमध्ये असतो. म्हणजेच आपली 17 जुलैला तर आषाढी एकादश असते आणि 20 जुलैपर्यंत पालखी सोहळा पंढरपूरमध्येच असतो. 21 जुलैला पालखी सोहळा परतीचा प्रवास चालू होतो माऊलींच्या पालखीचा. आणि 30 जुलैला माऊलींची पालखी आळंदीमध्ये पोचते बघा. तर बांधवांनो, या पालखी सोहळ्यामधून माऊलींच्या प्रत्येक वारकऱ्याच्या तोंडातून, प्रत्येक भक्ताच्या तोंडातून माऊली हा एकच शब्द येतो बघा. कुठलीही जातपात त्या ठिकाणी नाही, कुणाला नावाने आवाज दिला जात नाही. तर बांधवांनो, पालखी सोहळा आपल्या गावातून चालला असेल, आपल्या भागातून चालला असेल तर वारकऱ्यांना आपण नक्की मदत करा. अहो, फुल ना फुलाची पाकळी म्हणतो ना, 4 बाटल्या तरी पाण्याची आपण नक्की द्या, काय फराळाचा पदार्थ द्या, जशी आपली ऐपत असेल तशी नक्की मदत करा. कारण हा जो पालखी सोहळा आहे माऊलींचा, पुण्य कमावण्याचा मार्ग आहे बघा. संधी आपल्या जीवनामधली ही दौडून देऊ नका. आणि हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आपण नक्की जा बघा पालखी सोहळ्यामध्ये 2 किलोमीटर का होईना आपण चाला. तर बांधवांनो, आपल्या गावातून हा सोहळा जात असेल कमेंट करून आपल्या गावाचं नाव नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सगळं वेळापत्रक आहे ना जास्तीत जास्त शेअर करा, लोकांच्या पर्यंत पोहोचू द्या, साता समुद्राच्या पलीकडे पोहोचू द्या. बघा आपण पालखीला जाणारच असेल ना तर नक्की नाव शेअर करा आम्हाला की मी पालखीला जातो. जय हिंद, जय भारत.